श्री स्वामी समर्थ। स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते। तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आता नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर आपल्याला तुळशी मातेला एक वस्तू ही अर्पण करायची आहे. तर त्यामुळे काय होईल की आपले जे काही नवीन वर्ष येणार आहे तर तो नवीन वर्ष आपल्याला सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा व जे काही आपल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहेत. त्याचप्रमाणे आपले भाग्योदय हे होणार आहे. आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रह आहेत ते नवग्रह हे सुद्धा शांत होतील व त्यांचा कृपाशीर्वाद देखील आपल्याला मिळेल. कारण आपलं जीवन हे ग्रहांवरती अवलंबून असतो आणि म्हणूनच जे ग्रह जर आपल्या कुंडलीमध्ये चांगल्या स्थानी असतील तर त्याचा आपल्याला शुभ परिणाम पाहायला मिळत असतो. म्हणून आपले ग्रहांना शांत करण्यासाठी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. त्यामुळे आपल्याला वर्षभर हा नवीन येणारा वर्ष हा आपल्याला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जाईल. असाच एक उपाय आपल्याला तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, शास्त्रामध्ये असंही सांगितलं जातं की तुळशीच्या प्रत्येक पानामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. तसेच तुळशीचं झाड हे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तुळशीचं झाड हे सामान्य झाड नसून शास्त्रामध्ये त्याला अनन्य साधारण महत्त्व आहे. कारण भगवान श्रीहरी व माता लक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला तुळशीची पूजा करणे हे फार आवश्यक आहे. तुळशी ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीचा विवाह शालिग्राम यांच्याशी झाला होता. शालिग्राम हे भगवान विष्णूंचे रूप होते. त्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करायचे असेल तर तुळशी ही त्यांना अर्पण करायची आहे. कारण त्यांना जर आपण नैवेद्य दाखवला तर तुळशीपत्र ठेवलेले नैवेद्य ते स्वीकार करत असतात. कारण तुळशीचे पावित्र्य एवढे आहे की कितीही पंचपक्वानाची थाळी असली तरी देखील तुळशी दलाशिवाय तो नैवेद्य अपूर्ण समजला जातो. तुळशीच्या छोट्याशा पानाने नैवेद्याला पूर्ण तत्व येते आणि त्या भोजनाचा प्रसाद तत्व उतरते. अशा प्रकारे श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान अर्पण करूनच तो नैवेद्य ते स्वीकार करत असतात. तर पहा, आपल्याला तुळशी संदर्भात हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. फक्त रविवार सोडून आपल्याला कोणत्याही दिवशी हा उपाय करायचा आहे. नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर आपल्याला हा उपाय गुरुवारी करायचा आहे किंवा तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, परंतु गुरुवार हा खूप शुभ आहे. कारण श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीचा आवडता असा गुरुवार आहे, तर गुरुवारी आपण हा उपाय केला तर त्याचे आपल्याला लाभ हे जास्त प्रमाणात मिळत असतात. परंतु रविवारी हा उपाय कधीही करायचा नाही, कारण रविवारी तुळशी माता ही निर्जल उपवास करत असते श्रीहरी विष्णूंच्या करिता. त्यामुळे आपल्याला तिच्या उपवासामध्ये व्रतामध्ये खंड पाडून द्यायचा नाही. त्यामुळे रविवारी तुळशीला जल अर्पण करायचं नाही. रोज नित्य नियमाने तुळशी मातेसमोर गाईच्या तुपाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे. रोजच्या रोज आपल्याला तुळशी मातेसमोर गाईच्या तुपाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद व श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर राहते. नवीन वर्ष संपण्या अगोदर तुळशीच्या झाडाखाली ही वस्तू आपल्याला बांधायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे आणि ती आपल्याला तुळशी मातेच्या कुंडीला बांधायची आहे किंवा जर तुमच्याकडे वृंदावन असेल तर त्या वृंदावनला तुम्हाला ती वस्तू बांधायची आहे. तर त्यापूर्वी चॅनलवरती जे कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट देखील करा. तर तुळस ही खूप पवित्र आहे आणि तुळशीची विधिवत आपण पूजा केली तर श्री हरी विष्णू देखील आपल्यावर प्रसन्न होतात आणि श्री हरी विष्णू प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंचा आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो व आपले भाग्योदय हे लवकरात लवकर होते. उपायामुळे तुमचे जे काही ग्रह आहेत तर ते ग्रहांचा दोष दूर होईल व ग्रह जर आपले मजबूत असतील, आपल्या कुंडलीमध्ये ग्रह मजबूत असतील तर ते आपल्याला त्यांचा चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात कामयाब होण्यासाठी कोणी अडवू शकत नाही. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अखंड राहील. तसेच तुमच्या जीवनात धन यायला लागेल आणि जे धन येईल त्याच्यामध्ये देखील वाढ होईल. त्या संदर्भात ज्या समस्या आहेत त्या देखील दूर होतील व तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतील. पहा, आज आपण हा उपाय पाहणार आहोत तर तो विष्णू शास्त्रानुसार आहे. हा उपाय तुम्ही रविवार सोडून कधीही करू शकता. हा उपाय इतका प्रभावी आहे की येणाऱ्या नवीन वर्षात माता लक्ष्मी व श्रीहरींचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे तुमच्या घरात एक प्रकारची सकारात्मक वातावरण निर्माण होईल. ज्या तुमच्या घरातील समस्या अडचणी आहेत त्या दूर होतील. येणारा जो नवीन वर्ष हा तुम्हाला सुखकारक आनंदकारक जाईल. जर तुम्हाला असं वाटत असेल की नवीन वर्षात तुमच्या काही इच्छा पूर्ण व्हाव्या असं तुम्हाला वाटत असेल तर त्या नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तुमचे जे नवग्रह आहेत त्यांचा चांगला परिणाम पाहायला मिळेल. तुम्ही कोणतेही कार्य हातात घेतलेले असेल तर ते कार्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल. तर गुरुवारी सकाळी आंघोळ करायची आहे आणि तुम्हाला पिवळे कपडे घालायचे आहेत.
कारण हा दिवस भगवान विष्णूंचा आहे, त्यांना समर्पित आहे. त्यामुळे भगवान विष्णूंना पिवळा रंग हा खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला गुरुवारी पिवळे कपडे घालायचे आहेत. आणि मग काय करायचं आहे की तुमच्या उंचीनुसार तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे, म्हणजे पिवळ्या कलरचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. तो कोणत्याही दुकानामध्ये मिळेल तुम्हाला, किराणा शॉपमध्ये देखील मिळेल. तर त्याला नाडागुंडी असं देखील म्हणतात. आणि तो धागा घ्यायचा आहे आणि एक तांब्या पाण्याचा घ्यायचा आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे की एक तांब्या पाणी आहे तो तुळशीला तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि जो धागा तुम्ही पिवळा घेतलेला आहे तर तो धागा तुम्ही हातामध्ये घ्यायचा आहे. आणि मग तो धागा हातात घेतल्यानंतर तुम्हाला तुळशी वृंदावन जिथे असेल तिथे तुम्हाला 11 वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि 11 वेळा प्रदक्षिणा मारता वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि तुळशी मातेला तुम्हाला 11 वेळा प्रदक्षिणा घालायची. आणि मग प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तो धागा तुम्ही हातात घेतलेला आहे तर तो धागा तुम्हाला तुळशीच्या वृंदावनाला बांधायचा आहे. त्यापूर्वी तुम्ही तुळशी मातेला तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा, त्याचप्रमाणे हळद कुंकू अक्षता हे देखील अर्पण करा. आणि मग हात जोडून प्रार्थना करा. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला तुळशी मातेला बोलायचा. तो हा उपाय तुम्हाला कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे भगवान श्री हरी विष्णूंची कृपा तुम्हाला प्राप्त होईल व माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होईल. कुंडलीमध्ये जे काही राहू केतू जे आहेत ग्रह त्यांचा देखील तुम्हाला लाभ होईल, ते शांत होतील. त्यामुळे तुमच्या कोणत्याही अडचणी समस्या ह्या त्वरित दूर होतील. तुमच्याकडे जो काही पैसा येतो परंतु तो टिकत नाही, तर ह्या उपायामुळे पैसा सतत आपल्याकडे येत राहील व तो टिकून सुद्धा राहील. तर असा हा प्रभावी उपाय आहे, तर तुम्ही अवश्य करा. आता आपण दुसरा देखील उपाय पाहूया की शुक्रग्रह, ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह हा मजबूत असतो तर त्याला धनासंदर्भात पैशाबाबत कोणत्याही समस्या उरत नाही, त्याचा भाग्योदय हा लवकरात लवकर होत असतो. शुक्र ग्रह आहे तो धनाचा ग्रह मानला जातो. शुक्राचा जो नियंत्रण आहे तो माता लक्ष्मीच्या हातात आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात एवढं धन येईल, तुम्हाला धनाबाबत कोणतीही समस्या उरणार नाही. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून शुक्रवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे आणि मग आपल्या उंचीनुसार आपल्याला लाल धागा घ्यायचा आहे आणि एक तांब्या पाणी घ्यायचं आहे. मग आपण काय करायचं आहे की तो एक तांब्या पाणी आहे तो आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. तिथे दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि मग आपल्याला तुळशी वृंदावनासमोर आपल्याला 11 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तो धागा हातात घेऊन आपल्याला 11 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. मग महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे, ओम महालक्ष्मी नम हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. पहा, तुम्हाला हे दोन उपाय सांगितलेले आहेत, तर या दोन उपायापैकी तुम्हाला जो आवडेल तो उपाय तुम्ही करू शकता. म्हणजे गुरुवारचा एक उपाय आहे तो करू शकता किंवा शुक्रवारचा उपाय सांगितलेला आहे तर तो देखील करू शकता. तर पहा, यामुळे तुमचे जे काही ग्रहांचा दोष आहे तो दूर होईल. तुमच्या जीवनात सतत सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य, धनलाभ हे होईल. परंतु हा उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा, समस्या, अडचणी आहेत त्या दूर होतील व श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद व माता लक्ष्मीची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.